अरे पेंड्या, एकटाच आलो मी. पेंड्या, हो काय हो, देवाने हाक मारला तेव्हा कुठे होतात? काय रे, देवाने हाक मारला त्यावेळेस कुठे होतात?
तर ह्याला विचारा, मला कशाला विचारता भाऊ?
माझं काय नाही आता, माझं कायच नाहीये, माझं सोडा सगळं आता.
पण काय सोडायचं तरी काय?
आता मंडळी नो, याचं काय झालंय ते माहितीये का तुम्हाला?
नाही.
कसं माहित असेल? अहो या बिचाऱ्याचं ब्रेकअप झालंय.
अरे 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 नको रे. गंगी आहे, गंगी गेली रे सोडून.
आले.
अरे जाऊ दे, मी हाय.
करायचं काय?
तिला कुठं कुठं नाही फिरवली, सगळीकडं फिरवली, हवं तेवढं लोक कोंबून कोंबून भरवलं, तरी गेली रे सोडून माझी गंगी गेली रे, मला गंगी हवी.
शास्त्री बुलावर.
अरे गंगी जाऊ दे, मी हाय.
अरे तू आहे ना, मग गंगी कशाला अजून?
दलपत्री याला हा फायदा का उपयोग?
अरे याच्यामुळे सोडून गेले असेल.
ह्याची बायको आणि मला माझ्यासोबत कसे सोडून जायची?
अरे हे बघा, तुम्हाला कशासाठी बोलवलंय माहित आहे का? देवाने आपल्याला कामगिरी सोपवली.
सध्या मी दुःखात आहे, माझ्यावर भरोसा नाही.
शाबास, हा मोठा डायलॉग होता.
मी सध्या दुःखात आहे. ज्याचं जलत त्यालाच कळत. त्यामुळं तुम्ही मला सांगू नका. काय असेल तर ह्या आणि तुम्ही बघून घ्या.
आता हा दुकान तर मी पण दुकान, आणि ह्याची मुले चालले तर माझी पण चालले.
तुझी कुठनं जळली
आता यांना सावरू का देवांचं काम करू? तुमच्याने झेपणार आहे असं मला वाटतच नाही. चला आपण एक नवा भिडू बोलूया.
याला एवढं माहित आहे, ह्याच्यानं काय झेपणार तर माहित आहे, मग आम्हाला सांगा उगाचच. याला सध्या याला जपती आम्ही नव्हती.
आत्ता तर तू बोलला आत्ता की मला नाही झेपणार, मी दुःखात आहे.
याला बाजूला ने रे, बाजूला ने, नाही तर उगाच कानासाठी खाला. बाजूला ने.
तुला झेपणार आहे? झेपणार आहे का?
त्याच्या नाही जमणार, माझ्या नाही जमणार. आता बोलवा काय तर कोणता.
अरे मग तेच सांगतोय, नवा भिडू बोलू.
हाक मारू का?
परंपरा आहे ना, बोलावे लागेलच ना. तू आलास इथे, हा आला इथं, मी हाय मधी. बोबड्याला बोलायची परंपरा आहे. कसं आहे ना हो, 15 वर्ष झाली आमची इथं आणि हा आमचा सुरू झाला प्रवास. कधी गावागावात, कधी ह्या गावात तर कधी त्या गावात, कधी मुंबईत तर कधी पुण्यात, आणि आता आम्ही चाललोय परदेशात.
आम्ही पण येणार.
तुला नेणार आहे कोण?
तू
झाले तुझे होम मिनिस्टर झाले, भाऊजी झाले.
मी तुझा शेजारी ना,
मी कुठे मधला माझ्या बाजूला असतो. या तू मला आधार दे, आधार दे, मी दुःखात आहे.
तू पुसताय मी
माझं दुःख चेहऱ्यावर नसलं तरी आतून आहे.
मग आतमध्ये पुसता
माझं सगळं ना गच्च झालंय. तुला काय सांगू, गच्च झालंय माझं.
ते नको सांगू,
अरे बाबा तुझे नट ढील झाले असतील. गच्च कुठं नट ढील.
मी पीठ करतो.
का तू काय बिल्डिंग वाला आहे?
नाही, शेजारी हाय,
तू कसा पण अस रे, पण तू आता माझा आधार आहेस.
मग आधारच आहे तुझा, मी शेजारी आहे ना.
मला वाटतंय हा आधार नाही आजार आहे, आजार. तेव्हा सोडून जातात पोरी तुला.
अरे असलं काय बोलता हो, असलं काय बोलता तुम्ही?
ए असं नको बोलू सर.
शेजारी आहे मी त्याचा.
तुझा भाव बिचारा चांगला आहे, कोणाच्या आगीत नाही का कोणाच्या दुगीत नाही. तुझ्या सोबत माझ्यासोबतच असतो.
चला चला, तुमचं पोती पुराण बस झालं, आपण भिडू बोलूया. अरे बोबड्या,
काय अजून भिडू भिडू लावला नाही? हा आता 56 उभा करीन, 56.
नको, आपण दोघ जणच बरं आहोत.
बोबड्या, अरे बोबड्या,
अरे ताई रे ताई,
तू आवाज येतोय?
कुणी हाक मारला ना?
हे तो बघ नाही ना, तो
मी मारला, मी मारला.
हा कोण?
बघ, तो बघ वाटतंय. हा पुन्हा आवाज दिला तू बोबड्या ना,
ए तुला विचारतोय, आ का बघतो थोबडा भिडू काय इकडे नाही?
अरे तो बोबड्या, अरे बाबा तो बोबड्या नव, तो बोबल्या. आपल्याला बोबड्या पाहिजे.
बोबल्या
कुठनं आणले रे ही चारकांडा गोळा करून ही? हा
तू तशीच आहे, आपण शेजारी आपल्याला समजणार.
बोबड्या म्हणतो आणि बोबड्या म्हणतो, आम्हाला किंचित काढतो याड्यांच्या.
अरे तुमचं राहू दे रे, त्याला येऊ दे.
अरे मग मला बोलाव ना, तुला कोणी थांबवलं नाही?
अरे बोलवलं त्याला. अरे बाबा ये ना रे, कुठं आहेस?
अरे सुदाम्या,
अरे बाबा बोल.
अरे या म्हणतोय.
काय सांगू याला,
या मागणे येतोय का? पुढं बघ ना, मागं काय बघतोय?
अरे आलो आलो.
तुझा आवाज मागे येतोय ना,
अरे काय दलबदरी येत आहे?
याला पुढे येतोय, तुला आवाज पुढे येतोय.
मला इथं आवाज येतो, इथं.
अरे रे पिंदा माझी गडबड झाली, हाके तुझी माझ्या कानी आली.
अरे रे पेंदा माझी गडबड झाली, हाके तुझी माझ्या कानी आली.
गड्या डोकं हे चालत नाही, गड्या डोकं हे चालत नाही.
अरे रे पेंदा माझी गडबड झाली, हाके तुझी माझ्या कानी आली. अरे रे पेंदा माझी गडबड झाली, हाके तुझी माझ्या कानी आली. गड्या डोकं हे चालत नाही, गड्या डोकं हे चालत नाही. जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय. जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय.
जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय. जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय.
आज सांगतो तुला मी खरं, होती वरच्या माळावर,
होती वरच्या माळावर, होती वरच्या माळावर.
कुठं चुकली काही कळना, जीव जडलाय तिच्यावर,
जीव जडलाय तिच्यावर, जीव जडलाय तिच्यावर.
अरे रे पिंद्या माझी गडबड झाली, हाके तुझी माझ्या कानी आली. अरे रे पिंद्या माझी गडबड झाली, हाके तुझी माझ्या कानी आली. गड्या डोकं हे चालत नाही, गड्या डोकं हे चालत नाही. जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय. जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय.
जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय. जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय. जीवा भावाची माझी लाडाची चुकली कपिला गाय.
आवाज कमी आहे वाटत.
अरे इथं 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 ए, माझी भाऊजी कुठे? इथं इथं आवाज परत. हा फुसफुसला काय खाल्लं?
अरे तो माझा खाली आहे.
काय?
हा वारतोय बघ.
माझा खाली आहे, माझा खाली.
हा आवाज ते खाणं फुसफुसत काय रे?
आबा आबा इथं बसलाय.
हा
काहीतरी घोटीमेट हाय.
आबा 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 हात आहे तो. आबा इथं बसलाय.
हा
तिकडनं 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 तिकडनं.
मारू.
हा हा
भाऊ काय मी आडवे नेत आहे.
हा
मी आडवे नेत आहे.
हा तिकडं
आडवे नेत आहे.
गेला गेला गेला.
हा
सोड सोड, जाऊ दे.
गेलो.
गावाला गावाला जाऊ दे.
अरे बरोबर माझा खाल्ला होता.
गावाला जाऊ दे, जाऊ दे.
पायातला
धरू का तुला?
हो, हो, हो.
बाबा बाबा
काय गप्पा?
विषय आहे काय म्हणा, विषय आहे काय?
काय वाराटला पण लय.
काय? एकदा परत.
आपण नगच आहे.
कामाचा माणूस आहे हा. या पुऱ्या नवारात हाच कामाचा आहे.
अरे तुझाच मित्र ना तू, तूच बोलवलास ना?
आता वाटतं कशाला बोलवल्या?
आम्ही काय कमी होतो?
पण तुम्ही काम करणारे होतो काय? अरे
हाक मारलास ना आता सांग आता.
आता आता बोला, आता मला इथं बोलवलं कशाला?
अरे एक आहे ना अडकवायचंय आणि एकाला आहे ना ते सोडवायचंय.
हा
नेमका अडकलाय काय?
सोडवा रे सोडवा,
अरे काय बांधलंस ना तरी दाखव.
कोणीतरी मला सोडवा रे सोडवा.
अरे मी हाय तुका सोडणारी.
अरे नक्की याला झालंय काय?
अरे सोडवा रे.
सुटला काय? सुटला काय?
कामाचा आहेस तू बा.
हा?
धर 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 धर
दिसत दिसत नाही, दिसत नाही.
धरू तुला, धरू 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 तुला धरू.
हात लावला, हात लावला,
ए
हात लावला.
ए
अरे त्याच्या दांडक्याला हात लावलास.
अजिबात नाही. ए घे तुझा मोठा दांडका घे. हे दे. ठेव तुझा.
अरे त्याच्या दांडक्याला हात लावलास.
अजिबात नाही.
होय.
टाकीन ना माझी वेल्डिंग करून.
चार लोकांसमोर तुम्हाला हात लावलास, उद्या काय म्हणतील ती?
अरे काय म्हणतील? अरे मी तुझा तो दांडका पडला ना तो दिला, बाकी काय नाही.
त्या दांडक्याला हात लावलास.
सध्या माझे दिवस वाईट आहे.
वा वा.
का?
एक गंगी गेली सोडून, तू चार लोकांसमोर मला हात लावतो, अरे काय माहिती तुला?
दांडक्याला.
ए
लढू नको, लढू नको.
ए बघ, ए बघ, नेमका कुठं हात लावला मी? काय असं काय नाही झालं.
दांडक्याला.
हा, अजिबात नाही.
हा.
तो बघ,
होय होय, तुला सगळं समजतंय, मी हात लावला नाही.
तू रडू नको, मी हाय.
ए तुला फक्त ते असं टच झालं ऐकशील?
त्याला ठेवला होता कुठं?
अरे मागापासून मला असा घुमघुमाट येतो रे, वास येतो चांगला.
माझं ऐकशील? कसला? नाही, नाही, वास येत नाही.
व्हय, अरे व्हय, तू वास येतो रे.
मी वास घेऊ नको ना भावार्थ.
अरे माझं काय बघतोस?
अरे जवळ जवळ जाता मला वास येतो.
डबा गेला नाही.
वास वास कुठे येतोय?
नाही, काय नाही.
कुठं वास येतोय? तरी सांगितलं होतं सकाळ सकाळ जाऊन ये.
थांब, ए दाखव
काढला वास?
कुठं काय?
काय नाही रे, काय नाही, तुला तिकडे.
काय नाही.
दाखव, पुढं काढ, तुझं पुढं काढ,
तरी पण घेतला.
काय पुढं काढू?
तुझं पुढं काढ.
पुढं काय?
अरे हात पुढं काढ, तुझं देव दाखव. हा गजरा बघितल्यासारखा वाटतोय कुठं मला.
अरे वाटत पडला होता, वाटत नाही नाही, वाटत पडला होता.
थांबा ए, सगळ्यांनी थांबा, सोक्ष मुक्षीतच लावतो.
अरे गंगेचा आहे, गंगेचा.
अरे बाजारात आणलाय,
तू काय बाई आहेस बाजारात गजरा आणायला?
रसिक मायबाप प्रेक्षकांच्या पसंतीतून आलेले पारितोषिक.
अरे तुझ्या गजऱ्याचं बघ.
अरे ह्याच्यावर केस कोणाचे?
गंगेच,
केस कोणाचे?
गंगेच.
खरं खरं सांग मला, हा तू कुठून आणलास?
बाजारातून.
बाजारात केसावर कोण देत हार?
ते गजरेवाली.
तिचं नाव काय?
मला माहित नाही.
आम्हाला माहिती आहे
मग तुला माहिती आहे तर तू सांग.
तिचं नाव बहुतेक गंगी.
गंगी. तुला कसं माहित तिचं नाव गंगी?
तो गजराचा वास मी कधी कधी घ्यायचो.
ए, पण माझं त्यात काय नाही आहे.
म्हणजे हा गजऱ्याचा वास घ्यायचा, ह्याच्याकडे गजऱ्याचा गजरा आहे. अरे मग कोणाकोणाकडे, माझ्याकडे काय आहे?
ए थांबा थांबा, सगळ्या नका काटे येते घे पटकन.
अरे पण मी तो शेजारी आहे, मी काय नाही केलंय.
शेजारी शेजारी म्हणून माझा गला आवडलास. लाज वाटली पाहिजे तुला दलबद्री मियाला.
मी काय म्हणतो,
तरीच म्हटलं काजूच्या आहे, काजू आणायला कुठे जाता तुम्ही?
काजू काजू बोंडा लागले.
गवळणी कुठून येतात त्या बघा तुम्ही.
ए, मला इथं बोलवलं कशाला त्याच्यासाठी काय?
श्रीकृष्ण देवाने कामगिरी सोपवले आपल्या सर्वांवर, गवळींना अडकवायचंय.
काय काय कोणला?
गवळींना अडकवायचं.
अरे मागाशी तुला सांगितलं, हा आत्ता आलाय.
अरे माझ्या बायका अडकवायचंय तुमका.